चांगली जी माणसं असतात ना त्यांना त्याच्यातला चांगुलपणा दिस-, दिसत असतो, वाईटपणा दिसत नसतो. बरेच माणसं आहेत महाराज, त्यांना चांगुलपणा दिसतच नाही, ते नेहमी वाईट याच्यात का आहे एवढंच बघत असतात. बरोबर आहे का नाही? माझ्याकडे लक्ष द्या, बोलू नका. मला वाटतं एखाद्या माणसाच्या मधल्या चुका शोधत बसण्यापेक्षा त्या माणसामधले सद्गुण शोधत बसलं पाहिजे, चांगले गुण आपण घेतले पाहिजे. पण आपल्या लोकांना चांगले गुण नाही, कुणाला बी नावच ठेवणार आपले लोक. उठले की कोणता बी महाराज आला की त्याला नावं ठेवण्याची पद्धत आपल्याकडे आहे. बरोबर आहे का नाही? बघू पत्रिका. एका महाराजाला नाव ठेवायला जागा नाही असा महाराज आला, त्याला नाव ठेवायला जागा नाही, सगळ्या अंगानं परत आहे का नाही? म्हणजे आपल्याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ दिसतंय पण आपल्या डोळ्यातलं कुसळ दिसत नाही. पण एक वाक्य लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला दुसऱ्याला एका बोटानं वाईट म्हणतो त्यावेळेला तीन बोटं आपल्याकडे असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. लक्षात आलं माझं बोलणं? तीन बोटं आपल्याकडे असतात. आपण एक गुण याच्यातून घ्या, आपण परमात्म्याची सेवा करा. आज पांडुरंग महाराजांचा एवढा मोठा सोहळा होतोय ना, एवढा वारकरी सोहळा होतोय, एक सृष्टीचा कार्यक्रम होतोय, काय घेतलं याच्यातून? तर एवढं घरी घ्या. आयुष्यात आपल्याला कधीच कुणाला वाईट म्हणायचं नाही. आपल्याला नाही पटलं त्याच्या कीर्तनाला यायचं नाही, पण आपल्या तोंडानं वाईट बोलायचं बोला की नाही. कुणी असो, परमार्थ असो.